आजेर दनेन धन्य कहा मनायर छ
हा हा
वो हमार बापूर पुण्याई.
हा
पण भिया दुखेरो डोंगर छ.
हा
ये हमार राठोड परिवारे प
हा हा
खूप काही मोठो दुःख वेगोच आणि दुखेरे सुख मनाय सारू हमारी ये सोळा भाई सगाशेण जमा वेगे कोणी काही वरे माई आणि वरे सारू वंदुराज उत्तर कार्या निमित्तेती म्हणजे वंदुराज तेरवीर निमित्तेती गंगा पूजनेर निमित्तेती कार्यक्रम घडाय मायचं.
वा वा हा वेगे हवा हा हा वा वा
आणि हमार दुरे दुरे ती आई हुए हमार हरिभक्त पारायण
हा
भजनी मंडळ ज्ञानेश्वर माऊली डॉक्टर साहेब वो भी आवगेच उपस्थित वेगे वंदूर सातोसात हमार हरिभक्त पारायण सुभाषजी महाराज आणि आपण भी खूप काही लेट का आहे जरा घरती निकळे राहणार उशीर योगो वाटे पर पाणी गाठली दो डॉक्टर साहेब.
हा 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 हा
आणि हम कधीतरी एक निंदले नावगे फाटा पर.
एक एक निंदे वेगी
हा सुभाष महाराजेर फोन चालू रच महाराज तम जाणन केरेचो पाणी खरो जारो कोणी
हा
साक्षरमय मोबाईल येंदून दिनो मग खरोच पाणी आरोच हाव कला आरोच काय काय नी हमार उमरायन फोन लगायो पाणी आरोच काही बातो जिम जिम सकला भाऊजी आवा काय तो आवच का लागो मग ठीक छ बा भिजा ते काय आहे नाही पण काकड रेचा माईक थरथर दुसरोज मार हातेर माई आज कारण थंडी वस मारीच तरी रेनकोट घालून नाही.
जन हा होत आहे पण तो आओ हा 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 वा पण होट्याल काय म्हणतो आज
हा तो आप खूप काही केर विषय छे नी कारण का दुःख छ ये दुखेर सुख मनाय सारू आपण आयचा तोरे सारू पवित्र परमात्मारो नाम चिंतन गावा नी तो बिया कुयगोच
हा हा वा वा हा हा
रात आब जवळपास ओलांडे मावगीच.
बुडी वेगी आबा हावा
अब आपण कतराई जर खाकऱ्यान कुठे
हा
तो ओतरी काही हाई येवाळ छे नी
हा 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 पण लावूच लागायचं.
तो वरे सारू पवित्र परमात्मारो नाम चिंतन गावा म्हणजे ओतरी रस आहे नी आबा कतराई जर आपण कुदकुदन भजन किते काही ओतरा रस आहे नी का आपण लेट आयचा.
हा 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 वा
डॉक्टर साहेबने जरा आंगड्या अवघेच वंदूर भजने मजा अवघी वो मजा लुटली दे तरी पण ते एका पवित्र परमात्मा जसो आपले ना बुद्धी दिय कोणी काही मारुतीराया साक्षरमाईच
हा बनी हा वा हा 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 देखे आपले सामू तर केली मला हा हा
हा वरे सारू वो याडीने वंदन करा.
वा वा.
काय के ओम सर्वमंगले मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते नमो नमः.
हा. हा.
वो याडीने वंदन करतानी चालू विषय सुरुवात करा भिया.
हवा. हवा.
संत तुकाराम महाराज के लागे, तुका म्हणे एक मरणाची आसरे आणि उत्तमची उरे कीर्ती मागे.
हा. वा वा.
कोणी काही कधीतरी प्रमाण चावच प्रमाणे पर भजन करा.
हा. हा.
कारण आज विषय वसोच नाचेरो कुदेरो हाशेरो छेचा.
हा. हा.
कारण का छेनी आता दुःख छ न दुखेरमय सुख मनाय सर्व व्हायचा आणि सुख कतमळाच सुभाष महाराज सुख कतमळाचं डॉक्टर माऊली सुख केला गे संत लोक केला આપણે सुखेर हाय करायचा सुख धुंडरायचा.
हा. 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 हा.
वत एकी जागे संत केला गो प्रमाण दिनो संत सुख किरमायची केलाग.
वा वा. हा.
प्रेम सुख देही प्रेम सुख देही प्रेमाविन नाही समाधान.
वा वा.
प्रेम सुख दच केला गो कृष्णा प्रेम सुख दच भेन काही प्रेम लगाव लागायचं.
हा. हावनी.
प्रेम घ्यावा प्रेम द्यावा प्रेम हा जगाचा विसावा.
हा हा.
पच प्रेम सुख दच पच आपण सुखे सारू वातायचा तोरे सारू व हमार बापूर आत्माना जरूर सुख मळच.
हा. वा वा. हा. हा.
पण भजन वर नामेर ओसो गाणू लागायचं नामच लेणू लागायचं नामे सारू जन्मेन आयचा बिया आणि वंदूर बी कार्यक्रमे सारू नामच लेणू लागच करतानी आपण चालू विषय सुरुवात करा.
हा हा. वा. हा. हा.
कारण बोलता बोलता वेळ वे लाग.
हवा.
कारण काय के हे राम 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 राजा राम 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 रे
हा. वा.
राम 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 रे राजा राम निरा.
हे राम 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 राजा राम. हे राम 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 राजा राम.
हे राम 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 राजा राम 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 राजा राम निरा राम राम.
हे राम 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 राजा राम.
वा भाई वा वा.
हे राम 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 राजा राम.
भारी ताकद तारे नामे मा
हे बाबा.
नामे दिलायो पाडे वटान निर राम.
हे राम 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 राजा राम.
वा भाई वा.
हे राम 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 राजा राम.
ज्ञानेश्वर माऊली तुकाराम
हे बाबा.
ज्ञानेश्वर माऊली तुकाराम निरा राम.
राम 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 राजा राम.
वा भाई वा.
राम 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 राजा राम.
ए मुके नेडान वेद बोलायो राम.
वा वा.
निराजीवा तुम्ही चलायो निरा राम.
राम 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 राजा राम.
वारे भाई वा.
राम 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 राजा राम.
हो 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 तो नाक मारू भरोसा मावा तो ना बालाऊ बासरे रे भाव खोळ मांडून झोळी भरदारा याडी का के रोजी. वा भाई वा. तो ना बालाऊ बंजारा रे माव हा का फोडरी जगे भरायानी बायो बायो हो हो मैं पहिले केला गो पहिले नमो सारजा दुजा नमो गौरी गणेश तिजा नमो माता पिता चौथा गुरुपदेश करतानी ओ याडीन वंदन किदे वंदुर सातोसात देवा तुझी गणेशु सकळमती अर्थ प्रकाशु मने निवृत्ती दाशु अवतारी जोजी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभाम निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
हा. वा वा. हा. किती? हा. हा हा. वा वा. हा. वा वा.
हे नाही का तारो ओकराशो मुंडो छ सूर्यकोटी रो तेज छ आणि हरेक कार्य तारो प्रथम नाम जिगर नाही का तू एक विघ्नासुरेन मारोची करतानी तार धाकेती विघ्न घणमा धासाच करतानी वो नायकेन आपण वंदन करा.
हा. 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 हा हा. हा. हा.
कारण का चार वेद छो शास्त्र अठार पुराण वो नायकेना गायच बाबा.
वा. हा.
कारण कहा कुवरकने एक बुद्धिरो भांडार छ, वरकंदी बुद्धीन चालना मळच करताना वो नायकेन वंदन करायचं.
छ. हा.
प्रभू हमारे एक बाटा वांग जड बुद्धी पडीच वन जरसे एक चालना द करताना तारो गुणगान गा गाय करता हमार बुद्धीने चालना द तारो मन गुणगान करतो आहे चाय.
हा. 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 वा वा. दे. हा.
ओतर काय केला गो संत, तुझ मागणे हीच देवा नीत घडो जनतेची सेवा.
हा. वा वा.
जनसेवा म्हणजे विठ्ठल भिया एक ईश्वर सेवा वच.
हा.
वरे सर्व गणपती गणनायकेन वंदन करा करताना भजन को गण गौर मंगल तारो तू नायका सर अंगेरो.
वच वच. हा. हा. हा हा.
ओम गौर मंगल गण गौर मंगल गण गौर मंगल ओम गौर मंगल मान मान करी पेली पूजा जगना तारी तोन घडी घडी हागम ओम गौर मंगल. हो हो करताना नायकेन आपण वंदन किदे वरकन बुद्धीन चालना मळगी मळच वर सातो सात याडी बापेन वंदन करा.
हा. वा वा. हा. वा.
याडी बाप जन्मेन लाये जग दुनिया दकाळेचं वंदर उपकार.
हा. हा.
शिवाजी मामा मन जरशेक नाम लेलेन बोलेर सवयच आणि जरशेक टेज मारसारू फिसकोच बेन काय तम केरियो मग टेज छोडो कोणी एक नारदेर गादी कच येन हा येन
हा. वा वा. हा. हा. वा. हा. नार स्टेज एवढी आन्सर काय काय?
कोणी अब मारे एकले सारू मत सरकावा
हा.
अब आप जमेज वाळो छे नहीं काय कच डॉक्टर साहेब बूंद से गई तो हव देती आवाज काय आई नाही.
हा. चालेल. हा हा.
अब हव देती आई नाही. हवद कतराई जरी भरभरण ठलाय रामामा कतराई भरभरण ठलाय आप जुळेवाळा वाद छे नाही बाळू बाळू वाद जुळे नाही.
हा. हा.
अब वरे सर नाम ला आणि वो पवित्र परमात्मा वंदन करा.
हा. हा.
प्रभू तारे लगू हमारे एक आत्मा ईच वो ना जरसे का असं एक त्रिकाल शांती द करतानी हम वो पवित्र परमात्मा मारोजा कराचा विनंती करा.
हा. वा वा. हा.
हे सेवा बाया कोणी काय वो ना जरूर तू आज जागा दीस हमने शाश्वतीच कहा हम मात्रा साक्षीदारचा वरे सारू आज हम शिफारस करेवाळचा वरे कना का कोणी शिफारस करा माऊली?
हा. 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 वा वा. हा. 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 हा.
आपण भगवान जको भक्तेर जरूर कळवळा सांभळच.
हा. हा.
मुंगी के पाव में घुंगरू बजता वो भी आला पण आपण जर हमार डॉक्टर माऊलीने सार रातेर बोल रेच तो किडीर आवाज भगवान सांभळच.
हा हा. सुनता है. हा. वा वा.
तो आपण आता सुट्टी कंती बोल रेचा तो सांभळेच वाळोच.
हवनी.
वरे सारू दुःख छ तो वरे सारू पवित्र परमात्मा आपण वंदन करा.
हा हा. हा.
पण हमने ना हमार नौका डगमग करीच वन सोयती परली काट लेजो करताणी हमार भयच हमार पुटेलार आणि हमने ना एक नंदीच वन भाऊ कच सुभाष महाराज हमार पुटेलार भयच भजन आपण मुद्दे पर बोले वाला जरशेक भेन काय वेळ वेगी तो वेगी अब पण जरशेक मुद्दो पकडन बोला.
वा. हा. ले जो. हा. हा. वा वा. हा. हा. वा वा. हा.
हमार कमलबाई ने जवळच काय को घरे ना चालच बाई काय अडचण छेचा कारण आज हमार कार्यक्रम जुडरो कोणती करताणी.
हा. हा हा. हा.
हा ठीक छ आचो वाटतोय तो आओ नाही तो परत चली जाओ काय अडचण छेचा.
हा. हा, नाही तर परत चल जाओ. हा हा.
हा तो काही कोमा भजन कते लोक आहे ते आपण मग होतो मार पुटेलार भयच आणि अंग जको भवच वरे सारू गुरुमाऊली मारोजा करेच भय दूर करेन भव पार तरेन आणि लागो गुरु रे शरणे न.
हा. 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 वा. हा. वा वा. हा. चला ना. हा.
इमन भजन बोले र ई भजन छ काय के लागे भय दूर करेन भव पार तरेन लागो गुरु रे शरणे न.
हा. हा हा.
तो वरे सारू ओ गुरुमाऊली वंदन करा प्रभु हमार नौका डगमग करीच हमने सोयती परली काट लेजो करतानी भजन कच भय दूर करेन भव पार तरेन लागो गुरु रे शरणे न.
हा हा. हा. वा. हा. ले जो. हा. बोल बोल.
भय दूर करेन भव पार तरेन भय दूर करेन भव पार तरेन भय दूर करेन भव पार तरेन भय दूर करेन भव पार तरेन. माया नंदीरो मोठो पुरा ओरे माई गणे भारी जलचर वो पार करेल भव पार तरेन भय दूर करेल भव पार तरेन हो पुटेलार भयच करताणी वो जलचर प्राणीच वंदरो डर चापळे ना तो गुरु माऊली शरणेन लागेरच प्रभु वो हमने ना जलचर प्राणी यात्रा सतारेच तो हमने सोयती परली काट लेजो कोणी काय करताणी भजन केला गो भय दूर करेल भाव पार करेल भय दूर करेल भाव ए आडा मोडारी अवघड वाट झाडी जंगला दाट मोठे मोठे घाट मन पार करेल भाव पार करेल भय दूर करेल भाव पार करेल.
हा वा हा हा वा हा वा भाई वा.
हो आडा मोडारी अवघड वाट झाडी जंगल दाट मोठे मोठे घाट उमन सोयती पार करेन भव पार तरेन लागो गुरुरे शरणेन हमने सोयती परली काट लेजो करताणी ये हमार संसारे माहिती परली काट लेजो करताणी ये हमार दुखे माहिती परली काट लेजो करताणी हमार सुदाम बद्दू राठोड ये हमार साळे सामुती एकशे एक रुपया पारितोषिकायचं धन्यवाद धन्यवाद.
हा लागो गुरु चरणे. हा हा हा
वंदून इंद्र माहिती पार जायवाळ छ तो रे सारू वो दिने आपण एक हातेती भगवान वंदून हजार हातेती देरोज हजार सहस्त्र हातेती देरोज खूप काय देनाकोच आणि याची खूप काय देवाळच वो दोई भाई असे राम लक्ष्मण नाहीच आणि काच असो कार्य बी घडान लायचं जनाच के लागे कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तया का तयाचा हरिक वाटे देवा.
वा वा हा हा वा हा हा वा वा हा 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 वा वा हा
काय के लागे कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा.
हा हा वा
गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे.
हा हा वा हा
कोणी काही हाव ओरे सारू अखंड चिंतन भाग्यवंता घरी भजन पूजन आणि त्याची वाट पाये रघुनंदन.
हा हा रघुनंदन.
हाव तो वरे सारू भाग्यवान छो वो भाग्यवान बाबा करताणी उंदरे घराज भजन पूजनच आणि आपले मामार शेवटेर कार्याच वरे सारू वो पवित्र परमात्मा वंदन करा आणि नामे पर भजन करा.
हा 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 वा वा हा हा
नामे शिवाय तर पाय छे या जीवने ना आणि नामच लेणू लागे छ कोणी काही एक नाम तारी नी तो आपण गणधने मायचा बिया जन्मेन रे कोणी काही गणधने एक बार जन्मेन आयचा कतरा धनेर माई एक बार जलम मळो मारो साजना कोणी मळे वाळो फरनार.
वा वा हा वा सब दुकानदारी. हा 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 वा वा हा बोल, बोल ना.
फर फर जीवडा वेगो हैरान.
ए.
अन काळ खाय वाळो जीवडा ने रा.
ए
अन कोणी मळे वाळो फरने. अन फर फर जीवडा वेगो है. भिया काळ खाय वाळो एका. हो हो एक बार जन्म मळो मारो सजना. हो नी वेगो तो वेगो लगेच. एक बार जन्म मळो मारो सजना कोणी मळे वाळो दुमार मै उज वाट देख रो तरी मन कना कना कजको.
हा. हा हा हा.
हा मग तो कना इशारो कर केरतो मग घण वाट देख रो तो काही के लागो.
हा.
एक बार जन्म मळो मारो सना सजना कोणी मळे वाळो फरना फर फर जीवडा वेगो हैराना आणि काळ खाय वाळो एक धन.
हा हा. वा वा.
करताणी एक बार जन्मे नायचा आजूबाजूना देवी देवता तारा सेवाला भा. अरे वाची वजा मोर देखा. बाग बगीचा हाई फळ फुलवाडी तारी सेवाला. सेन फुले नहीं गोरा मोरायो है. हो करताणी ई भजन सांभाळताणी हमार मामा शिवाजी जगू जाधव ये हमार मामा समुती एकशे एक रुपयावर पारितोषिक आहे. धन्यवाद धन्यवाद. आणि हमार ये बापूर मोटो छोरा मोटो बेटा उमराव बदू राठोड जे शिबिर कमाई खूपच काही करे बिचारे करतानी उंदरे कंती सुद्धा एकावन्न रुपयावर पारितोषिक आहे. धन्यवाद धन्यवाद. आणि मार वेळ संपगी आज.